पाट्यावर वाटलेल्या साराची चव किती सुंदर असता आणि चुलीवर केलेला. पूर्वीचे लोक ही मांदेली, या मांदेल्यांचा, ताज्या मांदेल्यांचा इतक्या सार मस्त जाता, सुंदरच जाता. ह्याच्या पुढे ना बांगडे गेरे मोतल्या. ये गो माऊ, ये खा, असे खा. कुत्रे मांजरा मासे हाडले का आधी खुश जातो. नमस्कार मंडळी, मी आणलंय आज ही मांदेली. तर आमच्या वेंगुर्ल्याच्या बाजारात आणि समुद्रावर कधीतरी ही मिळतात. तर माका ही ताजी फडफडीत अशी मांदेली गावली, तर मी ह्याचा सार करतले मस्तपैकी. सार म्हटला ना का दोन दोन घासाऐवजी चार घास जातात. आणि सार करतले आणि मी तव्यावर ही कुरकुरीत अशी भाजतले. चला तर आधी साफ करून घेऊया. ह्या मांदेलीची खवळा असतात बारीक, ती काढून घ्यायची अशी आडाळ्यावरती आणि ह्याची टकली काढायची आणि ह्याचा पोट कापून टाकायचा. हे बघा, आणि ह्याच्यातली घाण काढून स्वच्छ करायची. ह्याचा सार काय सुंदर जाता. मी शेपटी काढली, बघा. ही धुताना स्वच्छ धुवू असा साफ करून घ्यायचा. गेले मोतल्या.
ही मांदेली, या मांदेल्यांचा, ताज्या मांदेल्यांचा इतक्या सार मस्त जाता, सुंदरच जाता. ह्याच्या पुढे ना बांगडे, इसवण, करले फिके पडतात, इतक्या सुंदर सार जाता. आणि माका ह्या सार खूप आवडता. पूर्वीची माणसं आपली अशी बारीक सारीक काहीतरी घेऊन ये, त्याचा मस्तपैकी कुंडल्यात सार करीत, भात आणि माशाचा सार, तोंडाक नको आणि बोंडाक नको, मस्त जेत. पूर्वीची माणसा मासे घेऊन ये, प्रत्येक घराकडे मासे होय गे काय म्हणान विचारीत. मग लोका काय करीत, मासेवाली इली मासेवाली इली, पोरान टोरा धावत आणि आपली घरात कोणाही मोठी असलेली पैसे आणि माशांका टोप घेऊन येत पुढे आणि मासे घेत. ते मासे बघून इतक्या तोंडाक पाणी सुटाना. आता आमका तरेतरेचे मासे गावतात, तेव्हा असे मासे गावत नाही जास्त. असा काट्या कुट्याचा काहीतरी हाडीत आणि मस्तपैकी त्याचा सार करीत, पाट्यावर वाटून चुलीवर, चुलीवरचा आणि पाट्यावर वाटलेला खावक किती मजा येता. तेव्हा जशी चव होते ना तशी आता चवच नाही किती केला तरी. कशी काय माहिती, खता बिका बितानी चव. तेव्हाची माणसा माशांका पैसे नसले तर भात देत, शेती करीत ना आपण कमाईत, शेती म्हणजे त्यांचो पैसो, मी मासेवाल्यांका भात देत आणि मासे घेत. आता तसला काय नाही, आता शेती कमी करी करूक कमी इले आणि कोण आता भात घेऊन मासे देणार नाही. सगळा पूर्वीचा आता बंद झाला. तेव्हा आपला बरा होता, कष्टान मस्तपैकी शेती करीत आणि काय दारावर इला का ह्यांच्याकडे पैसे नसले का आपला भात बीत दिला आणि मासे घेतले. ते काट्या कुट्याचे जरी मासे असले ना तरी किती खुश असायचे. तुझे पेडये, इंगा, पातसाळी, चुकाद्रो बांगडो असे मोठे मासे नाही होते, इसवण, पापलेटा. आता खाऊन मस्त समाधानी होते माणसं. सुखात खायत मस्त अगदी चुलीवर चुलीवर करीत, पाट्यावर वाटीत आणि खाऊन कशी आनंदात एकामेकाबरोबर अगदी बोलान चालान व्यवस्थित रवत. तसं आता काय रवांक नाही. ये गो माऊ, ये खा मासे खा. कुत्रे मांजरा मासे हाडले का आधी खुश जातो. माणसांपेक्षा कुत्र्या मांजरांका बाबड्यांका माशाचा खूप ह्या असा आनंद जाता. मासे हाडले आणि घरात काय खाल्याने का मस्तपैकी ताणून निघतली. आता बघ ह्या कसा खाताला आणि ताणून निघतला, म्हणजे जोक सुद्धा उठाचा नाही. यो यो ये घे, खा बाबा खा.
घे. मी आता ही स्वच्छ धुवून घेतोय. अशी खळखळान बरी धुवून घ्यायची. ही बघा, ही मी पोटातली घाण सगळी स्वच्छ करून पहिलीच घेतलंय, त्यामुळे आता गरज नाही खवळा बिवळा काढून. हे बघा, हे स्वच्छ आता चार वेळा खस खळखळान धुवायची. मी माशासाठी दहा बारा मिरची घेतले, त्याची देठ काढून मी भिजत घालतलय. भिजत घातले का मिरची वाटूक जरा बरी येता, पाट्यावर मऊसर होता आणि कलरही बरो येता तिचो लाल. हे बघा, मी दहा बारा मिरची घेतलंय सारासाठी. हे माझे असले मिरची असत, हे बघा लाल भडक. ही लाल अशी बेडगी मिरची आहे, तिखट पण असता. आमका हीच सारासाठी चालता, आवडता. ते मी आता भिजत घालतोय. हे मी आता भिजत घालून घेतोय. असे भिजत घालायचे का मऊ जातली आणि कलरही बदलतलो त्यांचो. मी हे दोन चमचे धने भिजत घालतोय. धने जरा सारासाठी जास्तच घेऊ गये, आणि सार बरा जाता चविष्ट. मी बाजूच्यासाठी मांदेली काढून घेतलं. ही मी तव्यावर कुरकुरीत भाजतलय, त्यासाठी मी घालते ह्याच्यात हळद. त्याच्यानंतर मी ह्याच्यात आगळ घालून घेते. ह्याच्यात बारीक मीठ घालून घेते आणि ह्या लाल तिखट असा माशांचा.
ह्या सगळा असा घालायचा, या माशांका लावून घ्यायचा आणि हे मासे दहा पंधरा मिनिटासाठी बाजूक ठेवायचे. ह्याका मीठ मसालो आगळ बरो लागतलो. आणि ह्याच्यात हळद घालूची असता. हळदीन ना हिंसा हिमसान असता ती मोडता, हिमूसपणा असता तो हळदीन कमी होता आणि रंगय बरो येता. हेका मी असा लावून घेतो आणि बाजूक ठेवतोय. आणि तुमका आता मी हेका मी खेच्यात खेच्यात बुडवून भाजतलय कुरकुरीत ता दाखवतोय. आधी लावून घेतोय. हे असं मी आता लावून घेतलंय, तर ह्या बाजूक ठेवून देते. ही माशांका लावण्यासाठी एक चमचो रवो घेतो, एक चमचो तांदळाचा पीठ, त्याच्यानंतर जराशी हळद, थोडासा लाल तिखट आणि जरासा मीठ. ह्या मी ह्याच्यात बुडवतलय आणि ती कुरकुरीत अशी मांदेली भाजून घेतलय तव्यावर. ह्यो मी गावठी नारळ घेतलो मांदेलीच्या सारासाठी, तो मी आता फोडून घेतोय. पातळ कवची गावठी नारळ असे असतात. ही असत ओली तिरपळा. काय आमच्या कोकणात अजून ताजी तिरपळा असत. तर ह्या तिरपळातली बी काढूची गरज नाही, कारण सुकलेल्या तिरपळातली आम्ही बी काढतो आणि ह्या ओल्या तिरपळातली बिये सकट आम्ही तिरपळा घालतो. मी आता ह्याच्यातली आठ ते दहा तिरपळा घालतलय, कारण तिरपळा घातली काय सार इतक्या सुंदर जाता आणि त्या ओल्या तिरपळांचा आणि चुलीवरचा सार काय सुंदरच लागता. हे बघा, ही काय तिखट नसतं. लोका म्हणतात तिरपळा ह्या जिभेक झणझणता, असा काय ना, आम्ही इतकी तिरपळा खातो, आमचा कधी जीभ आमची झणझणणार नाही. तिरपळा औषधी असतात, ही गुणधर्म असतात, गॅस पित्त, तर त्यासाठी मी ही दहा तिरपळा घालते ह्याच्यात.
आणि त्याच्यानंतर हे मी दहा बारा मिरचे भिजत घालून घेतलं. हे धने मी भिजत घातलं. ही तिरफळा झाली, कांदो आणि ह्या खोबरा, लसूण आणि एक टोमॅटो मी अख्खो घेतलाय. त्याच्यातलं अर्धो मी वाटपात घालतलय आणि अर्धो मी फोडणेक सार घालताना त्याच्यात अर्धो टोमॅटो बारीक कापून घालतलय. आणि त्याच्यात मी आता हळद घालतय. हे अर्धो चमचो मी या खोबऱ्यात हळद घालतय. तर ह्या झाला आता साराचा साहित्य. हे मिरचे मी जरा बारीक करून घेतय, वाटताना पाट्यावर जरा बरे पडतात. हे भिजलेले मिरचे असत, मऊ झालेले. ह्या इतक्या सामान आम्ही आता वाटून घेतोय पाट्यावर. पाट्यावर वाटलेल्या साराची चव किती सुंदर असता आणि चुलीवर केलेला. पूर्वीचे लोक अशी पाट्यावर वाटीत आणि सुंदरपैकी सार करीत, इतक्या चविष्ट लागाना. आमचा लहानपण गेला त्याच्यात, नाही म्हटलं तरी आम्ही खालो पाट्यावरचा चुलीवरचा व्यायाम जाता असो. व्यायाम दुसरो फेशियल करूची काय गरज लागणार नाही. अशी कामं केली पाट्यावर वाटूची का व्यायाम मस्तपैकी एक तास जाता. ही माका आता मिरसांग वाटूक एक तास होयो माशाची, बारीक जाऊ होई ती. आधी असे सुके हे मिरचे वाटून घेऊ होये. एकदम सगळा घातला तर ता वाटणार नाही. मिरची आधी बारीक करून घ्यायची आणि मग हे सगळा एकत्र वाटायचा. मी त्याच्यात तिरफळा वाटून घेते. हे धने मी ह्याच्यात वाटते आता.
ह्या आम्ही वाटून बारीक घेतलंय. बारीक वाटून घेतला तरच वाय सार ता चविष्ट लागता, नाही तर ती चरपाटलो चरपाटलो कसो सार बरा जाणार नाही. गंधासारख्या बारीक वाटून घेवचा लागता. पाट्यावर आमका सवय असता. आम्ही आमच्या लहानपणी आमच्या आवशींका मदत करू पाट्यावर वाटूक. आमच्या आवशी असा वाटाप तयार करून देत आणि आमका तेव्हा शिकयत वाटून द्यावा माका. आम्ही हसत वाटून देऊ, आम्ही कधी नाही म्हणव नाही आनंदात. त्यामुळे आमका ह्या पाट्याची सवय असा. हात झोमनत नाही. मिरचे जरा तिखट असतात पण आमच्या हातांका सवय झालेली असा. आणि जर झोमला हाताक तर आधी तेल लावायचा, वाटूक सुरुवात करूच्या आधी तेल लावायचा आणि नंतर वाटायचा. फोडणीसाठी तेल टाकून घेते. मी ह्यो कांदो टाकून घेते. मी लसूण वाटपात घातलं, त्यामुळे मी फोडणीत लसूण घालूचही नाही. मी ह्यो टमाटो टाकतोय फोडणीत. ह्यो टमाटो बाजूक टाकायचो. कांदो भाजलो ना तो मग कांदो भाजायचो नाही, नरम होऊ होयो टोमॅटो. कांदो माझो अजून भाजाक नाही, बरे लाल कांदो झालो का मग मिक्स करायचा. मी आता ह्याच्यात या वाटप टाकून घेतोय. आमच्या कोकणात असा लाकडाच्या राडली चुलीवर जेवण केला का लागताय बरा, आपल्या शरीराकय बरा. आता शहरात असं जमना ना, शहरात गॅसवर ह्या करूचाच लागता, त्याका पर्यायच नसता का. म्हणून आम्ही ह्या अशा चार लाकडा गोळा करतो. आता जे सिलेंडर खूपच महाग झाले हो, ते का परवडणारे नाही असत. तरी आमका कोकणकरांका चूल बरी वाटता. पूर्वीची लोका अशी चुलीवर जेवण करीत. मी या कढयेत आता ह्या खड्याचा मीठ टाकतो. आमच्या कोकणात ह्या असा खड्याचा मीठ टाकतात माशाच्या कढयेत सारात, मग ता सार चवीक बरा लागता. माका जितक्यात वया तितक्या मी मीठ टाकून घेतय.
ह्याच्यात आता मीठ घालून घेतलंय. माका इतकी पातळ होई तितकी मी केलंय. या कढी एक जरा उब येऊ दे. एक कड इलो का मगे मासे सोडूया. ह्या कढयेक आता कड इलो. ह्याच्यात आता मांदेली सोडून घेतय. ह्या बारीक माशांका मीठ लावची गरज नाही. ह्या बारीक माशांका ह्या सारात पटकन मीठ लागता. आता ह्या सारात बरे शिजवू हे मासे. मी ह्याच्यात ही सात आठ सोला टाकून घेतय. आंबट तिखट कढी बरी लागतली. तर ह्याच्या झाकण ठेवतय. तिका आता उकळी बरी इली. मी ह्याच्यात आता कोथंबीर टाकतय. कोथंबीर घातली का चव बरी लागता. मस्त असा लाल भडक. हे बघा, ही अशी मांदेली अख्खीच्या अख्खी असत. ही आता वरच्या वर अशी ढवळायची, नाहीतर ती मोडान जातली. वायच खतखतला का उतरून घेते. ही आता झाली, मी उतरून घेते. मस्त वास येता, आंबट तिखट, काय सुंदर सार झाला. मी तर कधी जैन असा माका वाटता. वास सुंदर येता. आता मांदेली भाजून घेऊया तव्यार. या माशांका मीठ मसालो बरो लागलो. आता हे ह्याच्यात खुळवूया.
ही कुरकुरीत बरी लागतात. काट्या सकट चावान खावची. चावान खाताना काटे मात्र बारीक करून खावे. याचे काटे काढीत बसता कामा नये. काट्या सकट खावे. बारीक काटे असतात ते मऊ असतात. मोठ्या माशांपेक्षा हे बारीक मासे चविष्ट असतात. हे मासे जास्त करपायचे ना, करपलो तर त्याची चव जातली. साधारण कुरकुरीत झाले, कलर बदललो तर काढायचे. मस्त कुरकुरीत भाजले, चुरचुरीत. नमस्कार मंडळी, मी केलंय आज मांदेलीचा सार, तिखट आंबट असा मस्तपैकी. आणि मांदेली मी तव्यावर भाजलोय, तर तुम्ही खाऊ घ्या आणि अशीच मांदेली घेऊन या आणि असा सार बनवा. आणि हो माझो व्हिडिओ कसो झालो हा, आवडलो की नाही तो सांगा आणि लाईक करा आणि शेअर करा.